जे आहेत pasha patel त्यांच्याकडनं आता एक वक्तव्य आलंय आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा आता वाद निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत pasha patel आणि त्यांनी शेतकऱ्यांना एक अजब सल्ला दिलाय. तीनशे पासष्ट पैकी तीनशे बत्तीस दिवस शेतकऱ्यांना संकटाला तोंड द्यावं लागतं, त्यामुळे शेतकऱ्यांनी आता नुकसानाची सवय लावून घ्यावी असं म्हणतात pasha patel. ते एवढ्यावरच थांबले नाहीयेत, तर अतिवृष्टी आणि आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं होणारं नुकसान आता सरकार भरून देऊ शकत नाही असं म्हणत त्यांनी मदती संदर्भात हातच झटकले.
आता ज्या पद्धतीचं या पावसामध्ये नुकसान झालेलं आहे, ही नुकसान भरपाई कोण करू शकेल का हो? ही झालेली नुकसान भरपाई शेतकऱ्याची जेवढी नुकसान झालेली आहे तेवढी भरपाई करण्याची क्षमता कोणाची असू शकत नाही. आणि आत्ताचं जे तुम्हाला जे नुकसान दिसू लागले ना, हिची आता आपल्याला सवय करावी लागणार आहे, का तर हे वारंवार घडणार आहे. आपण एवढं प्रचंड निसर्गाचा नाश केलेला आहे, त्याचे भोग आपल्याला भोगावे लागणार आहेत.
या सगळ्या संदर्भात ambadas danve आणि रविकांत तुपकरांसह विविध नेत्यांनी नेमकं काय म्हटलंय, काय प्रतिक्रिया दिली आहे ते बघूया.
या सरकारने स्वामीनाथन आयोग लागू केला पाहिजे. या सरकारने शेतमालाला योग्य भाव दिला पाहिजे. शेतकरी काहीच मागत नाही. जर शेतमालाला योग्य भाव मिळाला ना तर शेतकरी या सगळ्या नुकसानीला सुद्धा सामोरं जाण्याची धमक शेतकऱ्यांच्या मनगटात आहे. परंतु मी पाशा पटेलांना विनंती करेल की तुमचं सरकार राज्यात आहे, केंद्रात आहे, हा योग्य भाव द्यायला सांगा.
pasha patel या sharad जोशींच्या विद्यापीठामध्ये तयार झालेले शेतकरी नेते आहेत. असं असताना त्यांचं हे वक्तव्य अत्यंत दुर्दैवी आहे. pasha patel बोलत नाहीत तर स-, पाशा पटेलच्या तोंडातून सरकार बोलायला लागलेलं आहे. सरकारनं सांगावं की, अ, त्यांनी निर्यात बंदी का लावली कांद्यावर?
एकरचं जर नुकसान झालं, पन्नास एकरचं नुकसान झालं तर दोन हेक्टरच्या मदतीमध्ये आमचं काय होणार आहे? आमची जनावरं वाहून गेलेले आहेत, घरांचं नुकसान झालेलं आहे, अन्नधान्याचं नुकसान झालेलं आहे, शेती खरडून गेलेलं आहे. त्यामुळे शंभर टक्के.